तुल, तुलनात्मक कमी आहे आपल्या इथं जरा वेगळं ऐकायला मिळतं खरं का, का तुम्हाला माहिती त्याच्यामुळं गुंतवणूक करतील हे परदेशातली लोक येतात आणि करोडो रुपयाच्या वेळेस गुंतवणूक करायचा प्रयत्न करतात मला तर परवा एक डेलिगेशन आलं ते सांगत होतं हल्दीराम आहे ना आपलं नागपूरचं भीमरावजी त्या हल्दीरामच्या मध्ये एक परदेशी कंपनी गुंतवणूक करती आणि त्यांच्याशी टायअप करती पंच्याहत्तर हजार कोटी रुपये खर्च करते पंच्याहत्तर हजार कोटी मी म्हटलं एवढे तेवढे हो जगात सगळीकडं वेगवेगळ्या पद्धतीनं त्याचे शॉप्स काढायचे आणि हल्दीरामनी ते, ते प्रोडक्ट तयार सगळीकडं पाठवायचं एवढं म्हणजे ह्या सगळ्या नवीन टेक्नॉलॉजीने जग मित्रांतो इतकं जवळ आलेलं आहे की कुठं काय खात्री दिशी झालं तर तिथल्या तिथं लगेचच कळतंय आता काल दिल्लीमध्ये वाई एक वाईट घटना घडली एक मिनिटात सगळ्या देशाला लग कळलं की अशी अशी घटना घडली त्याच्याबद्दलचा तपास अमित शहा साहेबांनी लक्षात घेत आहे पंतप्रधानांनी लक्षात घेतेच त्याच्यात वस्तुस्थिती पुढे येईल कोण त्याचा मास्टर माइंड आहे कुणी काय केलं कुठनं तशा प्रकारचं सा आरडीएक्स आलं इतकं आरडीएक्स आलं कसं कोण त्याला जबाबदार ते सगळं पुढे येईल परंतु माणसाचा जीव महत्वाचा आहे अलीकड तुम्ही बघता बिबट्या प्राणी किती त्रास देतो त्याही संदर्भामध्ये काही महत्वाचे निर्णय आम्ही घेतो विशेषतः आमचा अहिल्यानगर असेल पुणे असेल नाशिक असेल या भागामध्ये धुमाकूळ घातलाय आणि आपलीच लोक मोठ्या प्रमाणावर माझ्या बीडीची ऊस तोडायला जातात आणि त्या ऊसातच ती बिबट्या बिबट्याची पिल्ला असतात म्हणजे पूर्वी कुठेतरी साप निघायचा सा बर आपण तोडायला कधी जातो पहाटे ते तीन वाजता चार वाजता तोडतात तिथं काय करणार आहे बिबटे आहे का आणखीन काही आहे आणि त्याच्यामुळं त्यांना इतकं सोपं झालंय बिबट्यांचा पैदास वाढायला ते उसाची एकदा खांनी बांधणी झाली की वर्षभर आपण त्याला पाणी देत बसतो त्या वर्षभरात त्या बिबट्याच्या माद्यात दोनदा वितात आणि चार चार पिल्लं काढ देतात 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 देता, देता, अरे जरा गावाकडचा शब्द शब्दाला की तुम्ही तुम्ही गावाकडच मी गावाकडच देता, देता। तर दिल्यानंतर चारपैकी एकच जगतय मग कोण घार उचलून काय तिथं चारीच्या चारी, चारी जगत म्हणजे वर्षात आठ पिल्ल ती नरमादी देते त्या एरियात आम्ही आढावा घेतला त्याच्यामध्ये कुणी सांगितलं जवळपास दोन हजार बिबटे झाले दोन हजार आता दिवसा पण कुठे इकडं तिकडे जाताना बिबटे दिसत आहेत म्हणजे जुन्नर खेड पावळ अम... आमचं अकालकोपर राहून आलं होतं पोहोचवला का ठीक आहे जे काही आहे शेवटी ह्याचाही बंदोबस्त करावा लागणार काहीतरी वेगळ्याच अर्थ त्यामध्ये आजच कॅबिनेट ऐका झाला त्याबिने आजच आम्ही चर्चा केली की काय काय पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टीला आवर घालायचा मित्रांनो एकंदरीतच काम करत असताना कुणीही फार जर सत्तेचा गैरवापर करायचं म्हटलं तर फार काळ ते टिकत नसतं मी तुम्हाला कारण <laughs> अनेकदा आम्ही अने काम करत असताना केंद्रातली राज्यातली जिल्ह्यातली तालुक्यातली गावची सगळ्या सत्ता आमच्या लोकांच्या होत्या परंतु तरी त्या सत्तेचा कधी आम्ही गर्व केला नाही सतत पाय जमिनीवर ठेवून लोकांची कामं करण्यासाठी